नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण विष्णुपुराण पाहत आहोत. पुराणाची जी पाच लक्षणं आहेत, सर्ग, विसर्ग, वंश, वंशानुचरित, मन्वंतर आणि उती, त्यामधला सर्ग हा विषय सध्या चाललेला आहे. रचना झाल्यानंतर सत्वगुण विशिष्ट जे अतुल पराक्रमी असे भगवान विष्णू आहेत ते क कल्पांतापर्यंत या सृष्टीचं पालन करतात. हे मैत्रेय, कल्पाचा जेव्हा अंत होतो तेव्हा तेच तमप्रधान असं रुद्ररूप धारण करतात आणि सगळ्या भूतांना भक्षण करतात. अशा प्रकारे सगळ्या भूतांचं भक्षण झाल्यावर संसाराला म्हणजे या जगाला जलमय करून परमेश्वर शेषशय्यावरती शयन करतात. पुन्हा जेव्हा जागे होतात तेव्हा स्वतः ब्रह्मारूप होतात आणि पुन्हा जगाची रचना करतात. एकही एकच भगवान जनार्दन जगताची सृष्टी, स्थिती आणि संहारासाठी ब्रह्मा, विष्णू आणि शिव अशा तीन संज्ञांना धारण करतात, तशी रूपं घेतात. हे प्रभू विष्णू स्रष्टा होऊन सृष्टी निर्माण करतात, पालक विष्णू होऊन आपली सृष्टी सांभाळतात आणि शेवटी संहारक शिव होऊन सर्व सृष्टीचा विनाश करतात आणि स्वतःही लीन होतात. पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश आणि सगळी इंद्रिय आणि अंतःकरण हे सगळं जग आहे ते सगळं पुरुषरूप आहे आणि अव्यय विष्णू हे विश्वरूप असून सर्व प्राणीमात्रांचे अंतरात्मा आहेत. त्यामुळे ब्रह्मादी प्राण्यांच्यामध्ये जे सर्ग वगैरे करणं हे त्यांची जी शक्ती आहे ती त्यांच्यामुळे होत आहे. सर्व स्वरूप श्रेष्ठ, वरदायक आणि वरेण्य म्हणजे प्रार्थनेला योग्य असे भगवान विष्णूच ब्रह्मा वगैरे सगळ्या अवस्था मध्ये जातात आणि तेच सृष्टीची रचना करतात, पालन करतात आणि संहार करतात. या ठिकाणी दुसरा अध्याय संपतो. तिसऱ्या अध्यायामध्ये ब्रह्मदेव वगैरेंचे आयुष्य आणि काळाचं स्वरूप सांगितलेलं आहे. मैत्रेय म्हणतात, हे भगवान, जे ब्रह्म निर्गुण, अप्रमेय, शुद्ध, निर्मलात्मा असं आहे ते सर्गाधिक वगैरे उत्पन्न करतं असं सिद्ध कसं करता येईल? तेव्हा त्याच्यावरती श्री पराशर ऋषी म्हणतात, हे तपस्व्यांमध्ये श्रेष्ठ अशा मैत्रेया, संपूर्ण भावपदार्थांची जी शक्ती शक्ती आहे ज्या ज्या ते अचिंत्य आहेत आणि ज्ञानाचा विषय आहेत. त्या ठिकाणी कुठलाही तर्क काम करू शकत नाही.
जसं अग्नीची शक्ती उष्णता आहे, तसं ब्रह्मसुद्धा सर्गादी रचनारूप शक्ती त्यांच्यामध्ये आहेत आणि त्या स्वाभाविक आहेत. ज्या प्रकारे नारायण नावाचा ब्रह्म पितामह ब्रह्मा होतात आणि नेहमी उपचाराने उत्पन्न झालेले आहेत असं म्हटलं जातं, तेव्हा त्याच्या स्वतःच्या परिमाणाने त्यांची त्यांचं आयुष्य शंभर वर्षाचं समजलं जातं. म्हणजे सृष्टीची रचना करणारे ब्रह्मदेव जे आहेत ते शंभर वर्षाचं आयुष्य असलेले आहेत आणि त्या त्याला त्या शंभर वर्षाचं नाम नाव पर असं आहे आणि त्याचा अर्ध म्हणजे परार्ध असं म्हटलं जातं. हे अनघ, मी तुला जे विष्णू भगवानांचं कालस्वरूप सांगितलं त्याद्वारा त्या ब्रह्मदेवाची आणि पृथ्वी, पर्वत, समुद्र, चराचर जीव जे आहेत त्यांच्या आयुष्याचं म मर्यादा ठरवली जाते. हे मुनिश्रेष्ठा, पंधरा निमेष म्हणजे एक काष्ठा, तीस काष्ठाची एक कला, तीस कलाचा एक मुहूर्त होतो. तीस मुहूर्ताचा मनुष्याचा एक दिवस रात्र असते आणि ते दिवस रात्र दोन पक्षांमध्ये म्हणजे पंधरवड्यामध्ये झाल मोजले की एक महिना होतो. सहा महिन्यांचं एक अयन आणि त्याला दक्षिणायन किंवा उत्तरायण असे दोन आयन होतात आणि दोन आयनांचं एक वर्ष होतं. दक्षिणायन म्हणजे देवतांची रात्र आहे आणि उत्तरायण म्हणजे देवतांचा दिवस आहे. देवतांचं बारा हजार वर्षांचं एक सत्ययुग, त्रेता, द्वापार आणि कलियुग नावाचे चार नावाची चार युग होतात. त्याचं वेगवेगळं परिमाण मोजमाप काय आहे ते मी सांगतो. जे पुरातत्वाला जाणणारे लोक आहेत ते म्हणतात सत्ययुगाचं प्रमाण आणि सत्ययुग वगैरे चार युगांचं प्रमाण जे आहे ते चार, तीन, दोन आणि एक हजार दिव्य वर्ष असं सांगितलं जातं. प्रत्येक युगाच्या पूर्वी तेवढीच वर्षांची संध्यासमय असतो आणि त्याच्यानंतरसुद्धा तेवढाच पुन्हा संध्यांश होतो. म्हणजे जसं परिमाण या युगांचं आहे तशीच त्यांची ती संध्या असते.
हे मुनिश्रेष्ठ, हे या संध्या आणि संध्यांशाच्या मधलं जितका काळ होतो तो सत्ययुग वगैरे चार असे चार युगाच्या नावाने ओळखला जातो. हे मुने, सत्ययुग, त्रेता, द्वापार आणि कलियुग हे चार मिळून चतुर्युग असं म्हटलं जातं. असं एक हजार चतुर चतुर्युगाचं ब्रह्माचा एक दिवस असतो. हे ब्रह्मन, ब्रह्माच्या एका दिवसामध्ये चौदा मनू होतात. आता त्यांचा परिमाण म्हणजे त्यांचं मोजमाप काय आहे ते ऐक. सप्तर्षी, देवगण, इंद्र, मनु आणि मनूचे पुत्र राजे लोक हे एकाच काळामध्ये त्यांची निर्मिती होते आणि एकाच काळामध्ये त्यांचा संहार होतो. हे सत्तम, एकाहत्तर चतुर्युगापेक्षा थोडंसं अधिकच जास्त काळाचं एक मन्वंतर होतं. हे मनु आणि देवता यांचा काळ आहे. अशा प्रकारे दिव्य वर्ष गणनेप्रमाणे एक मन्वंतरामध्ये आठ लाख बावन्न हजार वर्ष होतात. तसंच हे महामुने, मानवी वर्षांच्या गणनेप्रमाणे मन्वंतराचं परिमाण जे आहे ते पूर्ण तीस कोटी सदुसष्ट लाख वीस हजार वर्ष आहे, त्यापेक्षा जास्त नाही. या काळाच्या चौदा पट जास्त ब्रह्माचा दिवस असतो आणि त्यानंतर नैमित्तिक नावाचा ब्रह्मप्रलय होतो. त्यावेळेला भुवरलोक, भूलोक आणि स्वर्गलोक तिन्ही जळू लागतात आणि महरलोकामध्ये राहणारे सिद्धगण जे आहेत ते जनलोकाला निघून जातात. अशा प्रकारे तीन लोका जल जलमय झाल्यावरती जनलोकवासी जे आहेत ते योगियांच्या योग ज्यांचं ध्यान करतात त्या नारायण स्वरूप कमलयोनी ब्रह्माजी त्रिलोकीच्या ग्रासाने तृप्त होऊन, ब्रह्मस्वरूप इथे विष्णू असे आहेत, ते तृप्त होतात आणि तेवढाच काळ ते शेषशय्येवरती शय शयन करतात. त्याच्यानंतर तेवढीच वर्ष पुन्हा गेली की पुन्हा संसाराची सृष्टी करतात. अशा प्रकारे पक्ष, मास, वर्ष अशा गणनेने ब्रह्माजीचं एक वर्ष आणि नंतर शंभर वर्ष होतात. ब्रह्माजीचे जी शंभर वर्ष आहेत ते त्याचं परम आयुष्य आहे. अनघ, त्या ब्रह्माजीचा एक परार्ध आता झालेला आहे. त्याच्या शेवटी पाद्म नावाचा विख्यात असं महाकल्प झाला. हे द्विज, या वेळेला आपण दुसऱ्या परार्धामध्ये वराह नावाचा पहिला कल्प सुरू झाला आहे. इथे तिसरा अध्याय संपतो. धन्यवाद.